नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात नवरात्रीमध्ये झालेल्या शिवचरित्र पारायण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
नवरात्रीच्या उत्सवामध्ये शिवचरित्र पारायण सोहळा नुकताच मावळ तालुक्यात पार पडला. शिवशाही परिवारातर्फे प्रतिवर्षी शिवचरित्र पारायण सोहळा नवरात्री उत्सवामध्ये घेण्यात येतो. या ऐतिहासिक सोहळ्याचे हे 6वे वर्ष असून सलग 5 दिवस संध्याकाळी 1 तास शिवचरित्राचे वाचन, तदनंतर इतिहासकार आणि समाज प्रबोधकांची व्याख्याने असे रोजच्या कार्यक्रमाचे स्वरूप होते. 24 ते 28 सप्टेंबर असे 5 दिवस हा सोहळा पार पडला. पहिला दिवस कडलक परिवाराकडे नवलाख उंबरे, दुसरा दिवस दळवी परिवाराकडे लेटीस सोसायटी, तिसरा दिवस आगळे परिवाराकडे काळोखीवाडी, चौथा दिवस तांबे परिवाराकडे एम्पायर स्क्वेअर चिंचवड येथे आणि समारोप पाचव्या दिवशी बोराडे परिवार राजगुरू कॉलनी तळेगाव दाभाडे या पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ज्येष्ठ इतिहासकार पांडुरंग बलकवडे, इतिहास संशोधक सुधीर थोरात व प्रत्येक दिवशी इतिहासकार आणि समाज प्रबोधक मंडळी उपस्थित होती. शिवशाही परिवाराचे संस्थापक डॉक्टर प्रमोद बोराडे व डॉक्टर प्रिया बोराडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्या मंदिराचे देव राहिले. धर्म, अध्यात्म, पोथीपुराण, संस्कृती, परंपरा सर्व काही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे शिल्लक राहिले. नवरात्र उत्सवात देवीच्या उत्सवाचा जागर आपण करीत असताना आपल्या महाराजांचे चरित्र प्रत्येकाने समजून घेऊन इतिहासापासून बोध घेतला पाहिजे. आजचा वर्तमान व येणारा भविष्यकाळ सुरक्षित आणि वैभवी बनवण्यासाठी शिवशाही परिवारातर्फे मोफत पारायणरूपी शिवचरित्र व इतिहासकारांची व्याख्याने गावोगावी घेण्यात येत आहेत. रोज व्याख्याने संपल्यावर समारोप छत्रपती शिवाजी महाराजांची आरती घेऊन करण्याची परंपरा आहे. या पारायण सोहळ्यात शिवचरित्र जन्म ते राज्याभिषेक अशा पद्धतीने वाचन केले. शिवप्रेमी, दुर्गप्रेमी व इतिहासप्रेमी तथा सर्व श्रोते, वाचक व व्याख्याते बऱ्याच मंडळींनी दैनंदिन मोठ्या गर्दीने या ऐतिहासिक पारायण सोहळ्याचे श्रवण केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.